क्रांतीच्या ठिणग्या. काकोरीच्या क्रांतिकारकास सेशन्स कोर्टात ज्या शिक्षा झाल्या त्या कमी वाटून हायकोर्टाने त्या अधिकच भयंकर प्रमाणात वाढविल्या आहेत. 10 वर्षे, 14 वर्षे अशा शिक्षा जन्मठेपीपर्यंत वाढविल्या. अपिलात शिक्षा कमी होतील म्हणून अपिले झाली, पण क्रांतीच्या काकोरीच्या कटाच्या ठिणगीने दाढी पेटलेल्या हायकोर्टी क्रोधास त्या क्रांतिकारकांपैकी तिघा चौघास फाशी झाली असताही तेवढा बळी पुरेसा न वाटून त्याने त्या कटातील मंडळींच्या आधीच भयंकर असलेल्या शिक्षा अधिकच भयंकर प्रमाणात वाढविल्या. ज्यास 5 वर्षे सश्रम कारावास होता त्यास तो 10 वर्षे दिला. ज्यास 10 वर्षे द्वीपांतर होते त्यास जन्मठेपी दिल्या. तरीही एवढ्यावरून न्यायाधीशास दयेचा किंवा सौम्यतेचा लवलेशही शिवला नाही असे अनुमान मात्र कोणीही करू नये. कारण इतरांच्या जरी त्यांनी अत्यंत कठोरपणे शिक्षा वाढविल्या तरी काहींच्या शिक्षा त्यांनी सदयपणे वाढविण्याचे साफ नाकारले. उदाहरणार्थ सेशन्स कोर्टात ज्यास फाशीच्या शिक्षा झाल्या त्यांनीही अपील केले होते, पण हायकोर्टाने सदय अंतःकरणाने इतर कटवाल्यांच्या शिक्षा दुपटीने वाढविल्या असताही फाशी दिलेल्या शिक्षेवर ही जी अपिले झाली त्यांच्या शिक्षा मुळीच वाढविल्या नाहीत. त्यांना सेशन्स कोर्टाने दिलेली फाशीच काय ती पुरे असे एकमताने उदारपणे घोषित केले. या औदार्याविषयी न्यायमूर्तींचे आभार क्रांतिकारक कटवाले मानतीलच. हो, जशा इतर शिक्षा दुपटीने वाढवून पुढील जन्माची फाशीही देऊन टाकण्याचे हायकोर्टाने मनात आणले असते तर त्याचा कोण हात धरणार होता? एका क्रांतिकारक कटास अशा अत्यंत कठोर शिक्षा दिल्या की बाकीचे क्रांतिकारक भिवून त्या नादात पडणार नाहीत अशी जर हायकोर्टाची किंवा त्यांच्यावर उभ्या असणाऱ्या सरकारची समजूत असेल तर ती मात्र सफल होण्याचा तितकासा रंग सध्या दिसत नाही. कारण ही काकोरीच्या कटाची ठिणगी त्यांच्यातील फाशी जाणाऱ्या 3-4 क्रांतिकारकांच्या उष्णोष्ण रक्ताच्या शिरा तुटताच उसळून पडणाऱ्या लाल भडक सड्यात विजते न विजते तोच बंगाल्यात आणखी एक भयंकर कट उघडकीस येण्याच्या मार्गास लागला आहे. एका घरास वेढा घालून पोलिसांनी कित्येक बॉम्ब, बंदुका, पिस्तुले आणि क्रांतिकारक वाङ्मय धरिले आहे. त्या घरातील घरधनी, त्याचा भाऊ, त्याची 2 करती मुले निरनिराळ्या ठिकाणी पकडली गेली असून झडत्यांचा गावभर नुसता धुमाकूळ चालला आहे.
आतल्या आत धुमसणाऱ्या क्रांतीची ही आणखी एक ठिणगी वर उडून सत्तेच्या क्रोधाची दाढी पुन्हा पेटवीत आहे. काकोरीच्या कटवाल्यांची आज 1.5 वर्षावर जी दुर्दशा आणि हाल चालले आहेत आणि हायकोर्टातल्या अपिलाच्या वर जो भयंकर निकाल दिला आहे त्यामुळे क्रांतिकारकांचे मरणामरणाचे उग्र उद्योग बंद पडलेले दिसत नाहीत किंवा त्या उग्र उद्योगास पोसण्यास आणि त्यास लागणारी शस्त्रास्त्रादी साधनसामुग्री जुळवण्यास लागणारा लाखो रुपयांचा आर्थिक निधी जमवण्यासाठी घालण्यात येणारे राजकीय दरवडे ही उतरत्या पंथास लागल्याचे काहीही चिन्ह दिसत नाही. दर आठवड्यास बहुधा राजकीय दरवडे पडतातच आहेत. क्रांती मारण्यासाठी म्हणून बंगाल्यात अनेक पुढारी लोकांस मध्यंतरी दृष्टीबद्ध, स्थलबद्ध, काराबद्ध करून ठेवले. त्यांच्यातील अनेकांस सोडून देण्यात आले. पण क्रांतिकारक चळवळ आतल्या आत धुमसतच आहे. क्रांतीच्या ठिणग्या उडताच त्यावर क्रांतिकारकास फाशीवर चढवून त्यांच्या उष्णोष्ण रक्ताचा सडा गाळण्याचा उपाय असा निष्फळ होत आहे. त्या क्रांतीच्या फाशीवरून उसळणाऱ्या रक्ताच्या सड्यांनी त्या ठिणग्या विझत नाहीत, तर आगीवर ओतलेल्या रॉकेलप्रमाणे उलटा भडकाच घेतात. 25 वर्षे हा क्रांतीचे रक्त शिंपडून क्रांतीच्या ठिणग्या विझवण्याचा उपाय सरकारने करून पाहिला आहे, पण तो काही पुरतेपणी सफल होतोसे दिसत नाही. तेव्हा अजून तरी सरकारने क्रांती विझविण्याचा सरळ आणि सफळ असा उपाय जो इतिहासाच्या वैद्यकशास्त्राने आणि जगाच्या अनुभवाने अगदी रामबाण म्हणून ठरविलेला आहे तो योजून पाहावा. क्रांतिकारक जी क्रांती करू म्हणतात ती आपण होऊन करून टाकावी आणि हिंदुस्थानास स्वातंत्र्य देऊन टाकून या क्रांतिकारक वृक्षाच्या मुळावरच कुऱ्हाड घालावी. पण हा उपाय सरकार करणार काय? क्रांती मरणार काय? इतिहासाची पुनरावृत्ती झाल्यावाचून राहणार काय? काय या दैवदुर्विलासास करावे काय? बरे, या ठिणग्या नुसत्या हिंदुस्थानाच्या आतल्या आत उडत असल्या तरी सरकारास इतके घाबरण्याचे कारण नव्हते. पण आगामी महायुद्धात सरकारास अडवून धरण्यासाठी या क्रांतिकारकांनी उभ्या जगात जेथे जेथे इंग्रजांचा शत्रू दिसेल तेथे तेथे त्याच्याशी संगनमत करण्याचा अतिदुष्ट प्रयत्न चालविला आहे. चीनमध्येच पहा, चीनचे राष्ट्रीय सरकार इंग्रजांच्या विरुद्ध आहे. चीनमध्ये जे तुमुल स्वातंत्र्ययुद्ध चालले आहे ते दडपून टाकण्यासाठी इंग्रजांनी हजारो सैनिक आणि मोठमोठ्या रणनौका तिकडे धाडल्या आहेत. उलटपक्षी रशियाने चीनच्या राष्ट्रीय पक्षाची कड घेतली असून चीनमध्ये सबळ सत्ता स्थापून मग चीनकडून हिंदुस्थानमध्ये राज्यक्रांती करण्याचा रशियाचा डाव आहे.
अशी संधी साधून चीनमध्ये असणाऱ्या हिंदुस्थानी क्रांतिकारकांनी चीनची आणि रशियाची बाजू उचलून धरण्याची सारखी खटपट चालू ठेवली आहे. हिंदुस्थानातून काही हिंदी सेना इंग्रजांनी चीनला चीनविरुद्ध लढण्यास धाडली, पण ही गोष्ट भारतीय क्रांतिकारकास पटली नाही. चीनमध्ये हिंदी सैन्याने जाऊन चीनच्या विरुद्ध लढू नये असे प्रत्येक देशभक्त भारतीय पुढाऱ्याचे मत होतेच. विधिमंडळात हिंदी सभासदांनी या सरकारी धोरणाचा शक्य तेवढा विरोधही केला. चीन बौद्ध राष्ट्र आहे, ते आमच्या हिंदूंचे धर्मबांधव आहेत, त्यातही ते त्यांच्या देशाच्या स्वातंत्र्यासाठी चाललेल्या पवित्र युद्धात लढत आहेत. त्यातही जर चीन स्वतंत्र झाले, प्रबळ झाले तर त्याचा हिंदुस्थानच्या स्वातंत्र्याच्या आकांक्षास पाठिंबा मिळण्याचा अधिक संभव आहे. अशा स्थितीत इंग्रजांच्या आपल्या पायातील बेड्या तोडून टाकण्याइतकेही पौरुष अंगी नसणाऱ्या हिंदी सेनेने केवळ इंग्रजांकडून दिल्या जाणाऱ्या 4 कवड्यांच्या वेतनासाठी चीनच्या नरडीचा घोट घेऊन त्याच्या पायातही इंग्रजी वर्चस्वाच्या बेड्या ठोकण्यास सहाय्य व्हावे ही अत्यंत नीचपणाची वर्तणूक कोणाही भारतीय मनुष्यास लाजीरवाणी वाटणारी होतीच. तेव्हा वरिष्ठ विधिमंडळाने हिंदी सैन्य चीनकडे लढण्यास धाडू नये म्हणून सरकारास बजावून सांगितले, पण ते न ऐकता इंग्रजांनी चीनला हिंदी सैन्य धाडलेच. विधिमंडळाच्या हातात शाब्दिक निषेध करण्यापलीकडे काहीच सत्ता नसल्याने ते बिचारे हतबल होऊन चूप राहिले. पण हिंदी क्रांतिकारकांचे बळ नुसते शब्दातच साठविलेले नसते. विधिमंडळाचे शाब्दिक बळ जेथे जेथे संपते तेथून त्यांचे उग्र उपाय सुरू होतात. चीनला हिंदी सेना विधिमंडळास न जुमानता इंग्रजांनी नेताच चीनात असलेल्या हिंदी क्रांतिकारकांच्या गुप्त संस्थांनी गुप्त आणि प्रकट उपायांनी त्या सेनेतील शिखाधिक सैनिकांच्या गाठी घेऊन त्यास सांगितले की अरे, स्वतःच्या मातृभूमीस पारतंत्र्यातून सोडविण्याचे तुमचे कर्तव्य ते तर तुम्हास करवत नाही, तेथे तुमच्या या मिशा आणि दाढ्या आणि तलवारी शेळीच्या शेपटासारख्या मेंग्या होतात, पण तेवढे पाप तुम्हास नरकास धाडण्यास पुरेसे नाही, म्हणून का तुम्ही आता या चीनलाही दास्यात ढकलण्यास इकडे आला आहात? आपल्या मायभूस दास्यातून सोडविण्यास न धजणाऱ्या या तुमच्या मेंग्या मिशा आणि तरवारी चीनला दास्यात ढकलण्यास तेवढ्या अशा कशा फुरफुरू लागल्या? देशबांधव हो, स्वदेश दास्यातून सोडविता येत नसेल तर आता निदान तुकड्यासाठी इंग्रजांची कुत्री बनून या चीनादिक आपल्या शेजाऱ्यास तरी इंग्रजांच्या दास्यात ढकलण्याचे महापाप करू नका.
असा उपदेश क्रांतिकारकांनी त्या हिंदी सैनिकात सारखा सुरू केल्यामुळे त्यांची मने लवकरच बिथरली. चीन विरुद्ध लढण्यास त्यास भाग पाडणे धोक्याचे आहे असे इंग्रजी अधिकाऱ्यांच्या ध्यानात आले. शांघायहून हाँगकाँग आणि हाँगकाँगहून शांघाय अशा सैनिकांच्या थारेपालटी आणि वारेपालटीही झाल्या. इतक्यात त्या सैन्यात बंडाच्या ज्वाला पेटण्याचा संभवही दिसू लागला. काही मोठमोठ्या हिंदी सैनिक अधिकाऱ्यास इंग्रजांविरुद्ध कट केल्याच्या आरोपावरून पकडून सैनिक खटले म्हणजेच कोर्ट मार्शल करण्यात आले. जूनच्या 18 तारखेस तार आली की शांघायमधील इंग्रजी सरकारचा मुख्य पोलीस अधिकारी यास राज्यक्रांतिकारकांपैकी हरबंत सिंग नावाच्या एका निधड्या लढवय्याने गोळी घालून ठार केले. आणखीही राज्यक्रांतीचे प्रयत्न आणि कट उघडकीस येतच गेले. कॅन्टन, शांघाय, हाँगकाँग इत्यादी प्रमुख नगरातून हिंदी राज्यक्रांतिकारकांची गुप्त संस्थांची जाळी पसरलेली असून त्यांचे सर्व धोरण चीनी राष्ट्रीय पक्षास सहाय्य देऊन इंग्रजांचे नाक खाली करण्याचे आहे. आशा ही की चीनमधून इंग्रज उठला की त्या चीनच्या राष्ट्रीय सरकारच्या पाठिंब्याने आणि रशियाच्या संगनमताने इंग्रजांशी त्या दोन राष्ट्रांची लढाई जुमताच ब्रह्मदेशाच्या सरसीमेवरून बंड करून हिंदुस्थानवर स्वारी करावयाची आणि राज्यक्रांतीचा झेंडा हिंदभूमीवर पाय ठेवताच उभारावयाचा. पण चीनमधील हिंदी राज्यक्रांतिकारकांचा डाव इंग्रजांच्या लक्षात आल्यावाचून थोडाच राहणार होता. त्या डावाचे मर्म विधिमंडळातील, खादी मंडळातील तुम्हा आम्हा इंग्रजी चापकाखाली माणसाळलेल्या मंदांच्या लक्षात येणार नाही. आपणास तो एक केवळ पोरखेळ वाटेल, माथेफिरूपणाची एक लहर वाटेल. पण इंग्रजास त्या डावातील अर्थ तेव्हाच कळला. इंग्रज विधिमंडळ, खादी मंडळ इत्यादी सभ्यसंस्थांच्या माणसाळलेल्या निरुपद्रवी डावाकडे कौतुकाने पाहत बसतात. त्यास वेळी अवेळी वा वा भले म्हणून त्यातील निरुपद्रवीपणाच्या प्रमाणात अधिकाधिक भलाई पण देतात. पण क्रांतिकारकांच्या डावाचे नाव काढताच कसे अगदी तत्काळ पिसाळून दिसेल त्यास चावू लागतात हे सर्वश्रुतच आहे. इकडे इतर चळवळींच्या म्होरक्यांची 80,000 लोकांची सभा भरून कडकातील कडक भाषा बोलत बसली तरी गव्हर्नर स्वस्थ झोप घेत असतात. पण एखादे 18 वर्षांचे पोर जरी एखादा क्रांतिकारक शब्द बोलले तरी एकदम राजाच्या विरुद्ध लढाई म्हणून रणशिंग फुंकली जातात.
18 वर्षांच्या क्रांतिकारकांच्या माथे फिरू पोरांची 80,000 माथे धरू पोरांहून इंग्रजांस भीती वाटते. कारण इंग्रज सगळ्यांच्या बारशास जेवलेला, त्याला माथे धरू सभ्यपणा आणि माथे फिरू उनाडपणा यातील फरक तेव्हाच कळतो. त्यातही या चीनमधील क्रांतिकारक माथेफिरूंच्या उनाडपणाला रशियन अस्वलाची नखे फुटली आणि चीनच्या नागाचा विषारी दात आलेला. इतर भुशाच्या आगीच्या ठिणग्या कितीक उडून गेल्या आणि विझल्या. पण ही ठिणगी क्रांतिकारक आगीची वेळीच लक्ष दिले नाही तर जसा गॅरीबाल्डी दक्षिण अमेरिकेतून सज्ज झालेली सेना घेऊन इटलीत उतरला, तसे हिंदी क्रांतिकारक रशियन शिक्षकांचे हाताखाली सैनिक, वैमानिक आणि सामुद्रिक शिक्षण घेऊन रशियाची आणि इंग्रजांची लढाई जुमताच ब्रह्मदेशाचे सरसीमेवर उतरून हिंदुस्थानात क्रांतीची आग भडकवीत युद्ध पुकारणार नाहीत म्हणून कशावरून? मेलेल्या दुधावर वाढलेल्या आमच्या माथेधरू शहाणपणाच्या राजकारणास जरी हा केवळ पोरकट भ्रम वाटला तरी वाघिणीच्या जिवंत दुधावर वाढलेल्या चाणाक्ष इंग्रजास ती एक भयंकर शक्यता वाटली हे साहजिकच होते. ब्रह्मदेशावर चीन, रशिया आणि हिंदी क्रांतिकारक हे स्वारी करण्याची सिद्धता करीत आहेत ही गोष्ट इंग्रजी राजनीतीचे सूक्ष्म दृष्टीस दिसताच त्यांचे पटाईत बुद्धिमत्तेस तिचे महत्त्व तत्काळ समजून आले आणि त्यांनी हिंदुस्थानचे वायव्य सरसीमेवर ज्याप्रमाणे युद्धाची सज्जता आजवर ठेवण्यास ते झटत असत, त्याचप्रमाणे आता हिंदुस्थानचे पूर्व सरसीमेवरही लढाईची सज्जता ठेवण्यास इंग्लंड तत्काळ झटू लागले. आजपर्यंत सरसीमा म्हणजेच सरहद्द आणि सरसीमेवरची युद्धाची सिद्धता म्हटली म्हणजे वायव्य सरसीमा काय ती हिंदी लोकांच्या दृष्टीसमोर उभी राही. रशिया पूर्वी तिकडूनच येणार होता, अफगाणिस्तानही तिकडूनच स्वारी करण्याच्या उद्योगात असतो. रानटी जाती ही हिंदू लोकांच्या नाशास तत्पर होऊन लुटमार करीत तिकडूनच धावे छापे मारतात. म्हणून आजवर हिंदुस्थानला त्या वायव्य सरसीमेची काय ती चिंता असे. हिंदुस्थानची पूर्व सरसीमा अगदी निरुपद्रवी आणि पूर्वी सभ्य असल्याने आणि नंतर दुर्बळ झाल्याने दुसऱ्या आणि त्यातही त्याची देवभूमी असलेल्या हिंदुस्थानवर स्वारी करण्याचे ज्यांच्या मनातही आले नाही अशा तिबेट आणि चीन या राष्ट्रांनी व्यापलेली असल्याने शतकोशतके हिंदुस्थानास पूर्वसीमेवर युद्धाची सज्जता म्हणजे काय याची कल्पनाही उरली नव्हती.
पण शेवटी आज वायव्य सरसीमेप्रमाणेच पूर्व सीमेवरही युद्धाची सज्जता ठेवण्याचा प्रसंग सरकारवर गुजरला आहे. कारण अफगाणिस्तानास पुढे करून रशिया जसा वायव्य सीमेवर स्वारी करू पाहत आहे, तसाच चीन देशास पुढे करून रशिया पूर्व सीमेवर स्वारी करू पाहत आहे. आणि त्या दोन्ही बाजूंनी या महायुद्धाचे सुंदोपसुंदीत आपलाही लग्गा लागला तर पाहावा म्हणून हिंदी क्रांतिकारक फार दूरवर परिणाम करणारा राजकारणी डाव टाकून आणि इंग्रजांच्या शत्रूंशी संगनमत करून हिंदुस्थानावर क्रांतिकारक सेनेची चढाई करू पाहत आहेत. यासाठी त्यास तोंड देता यावे म्हणून दूरदर्शी इंग्रजांनी आजपासूनच ब्रह्मदेशाच्या सरसीमेवर मोठी प्रबळ सज्जता चालविली आहे. त्या सीमेवर किल्ले बांधण्याचे काम वेगाने चालले असून मोठमोठे सैनिक मार्ग सिद्ध करण्यात येत आहेत. त्यावर सुटलेल्या बंदिवानांच्या टोळ्याच्या टोळ्या धाडण्यात येऊन त्यांच्याकडून कार्य करून घेण्यात येत आहे. त्या प्रित्यर्थ धनसंग्रहही सुरू असून त्या सीमेवर चाललेल्या या भावी महायुद्धाच्या पूर्वसिद्धतेविषयी कोणतीही बातमी किंवा सैन्याच्या हालचालीचीही गुणगुण प्रसिद्ध करण्याची कडक बंदी करण्यात आली आहे. अफगाणिस्तानाकडच्या जेवढ्या स्वाऱ्या सिकंदराच्या स्वारीपासून तो परवाच्या जिहादी गुंडांपर्यंत झाल्या त्या हिंदुस्थानास दास्यात दडपून ठेवण्यासाठी होत्या. पण ब्रह्मदेशाकडून होऊ पाहणाऱ्या या पूर्व सीमेवरील ही स्वारी झालीच तर ती हिंदुस्थान जिंकण्याकरिता होणारी नसून केवळ इंग्रजांस हिंदुस्थानातून हाकलून त्यांची शक्ती कमी करण्यासाठीच होणारी आहे. इंग्रजांच्या साम्राज्याचे तुकडे उडवण्यासाठी त्या साम्राज्याचे जे प्रत्यक्ष हृदय असे हिंदुस्थान त्यावरच आघात करता यावा, इंग्रजांना हिंदुस्थानातच पेचात धरता यावे एवढ्या पुरताच त्यांचा स्वारीचा बेत आहे. त्यांचे आणि त्यांचे सहकार्य करीत असलेल्या हिंदी क्रांतिकारकांचे असे धोरण आहे की हिंदुस्थानच्या पूर्व सीमेकडून इंग्रजास टाच दिली असता त्यांची शक्ती विभागेल आणि आतून हिंदी लोक क्रांती करून उठतील. काय वेडे धोरण हे! विधिमंडळे, खादी मंडळे, शिवोत्सव, शुद्धी, स्वदेशी इत्यादी अत्यंत उपयुक्त आणि सुखासीन उपायांनी बैठी प्रगती करण्याचे सोडून या क्रांतिकारकांच्या कांठळ्या बसवणाऱ्या पोरखेळांच्या घोडदौडी प्रगतीत शिरून दातबीत फोडून घेण्याचे संकट स्वतःवर ओढवून घ्यावयास आम्हा सभ्यग्रहस्थास वेड थोडेच लागले आहे.
परंतु आम्हास नसले तरी ब्रह्मदेशातील काही लोकांवर मात्र या वेडाची थोडीशी छाया पडत असल्याचे दिसते. कारण त्यांच्यातील बऱ्याच लोकांनी केव्हापासूनच अशी हाकाटी करण्यास सुरुवात केली आहे की जर कधी ब्रह्मदेशाच्या सरसीमेवर चीन आणि इंग्रज यांचे युद्ध जुंपले तर आपण इंग्रजांस धनाची वा जनाची किंचितही सहायता देणार नाही. कोण ही बंडगिरी? सरकार महात्मा गांधीस का तिकडे धाडीत नाही? ते गेले तर सत्य, अहिंसा, नाहीतर निदान वनस्पत्याहार अशा कोणत्या तरी गालभरू मुरदाड तत्वाच्या नावाखाली तेव्हाच ब्राह्मी लोकांस समजावतील की इंग्रजांशी अशा युद्धाचे वेळी निरपेक्ष, बिन अट, बिन बोभाट मागतील तो सहकार करणे आणि सहाय्य देणे हेच खऱ्या असहकारितेचे लक्षण आहे. मागे जर्मन लोकांस मारण्यासाठी महात्माजींनी सैनिक जमविले, तसे आता रशियाविरुद्ध सैनिक भरती करणे आणि रशियन चीन्यांची हिंसा करणे हीच खरी अहिंसा आहे. आणि अशा रीतीने इंग्रज आपला अमित्र आहे, म्हणूनच त्यास त्याचेवरील संकटात पेचात न धरिता त्यास सहाय्य करण्यासाठी आपला मित्र चीन त्याचे डोके उडविणे हीच खरी देशभक्ती आणि स्वराज्यप्राप्तीचा सरळ मार्ग आहे. श्रद्धानंद, 22 सप्टेंबर 1927.